मुंबई: विधानसभा निवडणुकीच्या निकालाला 5 दिवस उलटले तरी अद्याप मुख्यमंत्री कोण होणार यावर शिक्कामोर्तब झालेला नाही. एकनाथ शिंदेंकडून दबावतंत्राचा वापर केला जातोय. त्यामुळं मुख्यमंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे निश्चित झालेलं नाही. मात्र एकनाथ शिंदे यांनी 26 नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री पदावरील दावा सोडत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह सांगतील तो निर्णय मला मान्य असेल असं वक्तव्य केलं. पण एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हावं असं वाटतंय अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दरम्यान 28 नोव्हेंबर रोजी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी दिल्लीत अमित शाह यांची भेट घेतली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, खासदार सुनील तटकरे आणि भाजप नेते जे. पी. नड्डा उपस्थित होते. दरम्यान अमित शहांनी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याशी वैयक्तिक चर्चा केली. यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रिपदाबाबत आणि मंत्रिपदाबाबत चर्चा झाल्याचं समजतंय. तर या भेटीचा एक फोटो सध्या social मीडियावर व्हायरल होतोय. या फोटोमध्ये सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य दिसतंय, पण एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावरील हसू गायब झालंय. मात्र या फोटोवर एकनाथ शिंदे यांनी आपण नाराज नसल्याचं म्हटलंय. पण हा फोटो पहा, तुमच्या लक्षात येईल एकनाथ शिंदे नाराज आहेत का नाहीत. दिल्लीत झालेल्या बैठकीत महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण असणार, उपमुख्यमंत्री किती असणार, मंत्रिमंडळ कसं असेल, शपथविधी कधी होणार हे सगळं ठरलंय. अमित शहांसोबत झालेल्या बैठकीत या सर्व गोष्टींवर चर्चा झाल्याचं समजतंय. त्यामुळं महाराष्ट्रातील जनतेला पडलेल्या या प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळणार आहेत. तर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदावरचा दावा सोडल्यानं मुख्यमंत्रीपद भाजपलाच मिळणार हे स्पष्ट झालंय. मात्र एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी जनतेची इच्छा आहे. तसं चित्रही महाराष्ट्रात दिसतंय. पण भाजपने या निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकल्याने मुख्यमंत्री हा भाजपचाच होणार हे निश्चित असलं तरी एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा मात्र राजकीय वर्तुळात आहेत. एकनाथ शिंदे नाराज नाही असं म्हणत असले तरी कालच्या बैठकीतील माहोल पाहिला तर मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनाच मिळणार हे तिथल्या नेत्यांच्या बॉडी लँग्वेजमधून दिसत होतं. अमित शहांची भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावर हसू होतं. अजितदादाही खुश असल्याचं दिसून आलं. त्याचवेळी बाजूला असलेल्या एकनाथ शिंदे यांचा चेहरा मात्र पडल्याचं दिसून आलं. शिंदेंच्या बॉडी लँग्वेजवरून ते नाराज असल्याचं दिसून येतंय. त्यामुळं एकनाथ शिंदेंची नाराजी दूर करण्यात भाजप यशस्वी होणार का हे येत्या काळातच समजेल.